नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावळी चार डिसेंबर प्रोमोमध्ये तारा आणि सोम विठ्ठलाला नमस्कार करत असतात. अधूनमधून एकमेकडे बघत असतात आणि सावली त्या दोघांकडे बघत असते. आता दोघंही मागे बघतात. सोम म्हणतो, वहिनी चल. आता सगळेच घरात जातात. एकनाथ म्हणतो, या या या. भैरवी पहिलीच हजर असते. ती सावलीला मिठी मारते आणि म्हणते, कसं आहे ना सावली, तारासाठी गाणं गाणं सोडायचं नाही. ती काय बोलते हे ताराला बरोबर कळतं. भैरवी म्हणते, चल मी येते आ. ती आणि तारा निघून जातात, पण जयंती मात्र मूग गिळून उभी असते. सोम तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, पण आज ह्या काही बोलत नाही आहे हां. आता जयंती बबलूकडे बघते आणि तिला आठवतं, ती बाहेर सावलीचं चोरलेलं मंगळसूत्र समोर पकडते आणि बघत असते. तेवढ्यात बबलू येतो आणि तिला बघतो. जयंतीचं लक्ष जातं. तो डोळेवर करून म्हणतो, हां हां, कुणाचं मंगळसूत्र? वहिनीचं? आता मात्र जयंतीच्या पायाखालची जमीनच सरकते. बबलू आतमध्ये येतो आणि सोमला सांगतो. त्यामुळे सोम तिची चांगलीच फिरकी घेतो. जयंती मनात म्हणते, बाई गं, यांनी सावळीला सांगितलं तर? ते दोघं बघतात म्हणून तिला खूप लाज वाटते. ती दातामध्ये साडीचा पदर पकडते. तेवढे तिचं लक्ष जातं. सावली बबलू आणि सोमकडे बघते आणि जयंतीकडे. जयंती मनात म्हणते, हिला पण कळलं की काय? पण सावली मात्र गालातल्या गालात स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.